हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण, मजेत ना? पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आता थोड्याच दिवसात मुलांच्या exam चालू होणार आहेत आणि मुलांच्या exam असल्या की मग मुलांच्या अभ्यासाकडे लक्ष द्यावं लागतं आणि मग घरी स्वयंपाकाला काय बनवायचं, नाश्ता काय बनवायचा किंवा मग स्वयंपाकाची घाई होते किंवा मग मुलांच्या अभ्यासाकडे दुर्लक्ष होतं. तर असं होऊ नये यासाठी आपण आधीच जर काही preparetion करून ठेवली तर मग सर्व अगदी व्यवस्थित होतं. तर त्यानुसारच काही बेसिक जी तयारी असते तर ती मी कशाप्रकारे करून ठेवते म्हणजे मग आपला स्वयंपाकही अगदी व्यवस्थित होतो, नाश्ता व्यवस्थित होतो, शिवाय मग मुलांच्या अभ्यासाकडे सुद्धा लक्ष राहतं. तर माझ्या दोन मुली आहेत, त्यातील एक दहावीला आहे, तिची उद्यापासून exam चालू होणार आहे. तिचा अभ्यास वगैरे तर मला घ्यावा लागत नाही, पण अभ्यासाकडे लक्ष द्यावं लागतं. शिवाय तिला जे एक्झाम सेंटर आहे तिथे मला सोडायला आणायला जावं लागणार. त्यानंतर छोट्या मुलीची एक्झामसुद्धा पुढच्या आठवड्यापासून चालू होणार आहे. तर त्यानुसारच मी स्वयंपाकामध्ये नाश्त्यासाठी आणि काही जी पूर्वतयारी करून ठेवलेली आहे तर ती आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. इथे जे काही मला करायचं होतं तर त्याची आधी लिस्ट काढून घेतली आणि त्यानंतर आहोनी पण मला इथे मदत केली, त्यांनी लसूण वगैरे सोलून दिला, नंतर खोबरं वगैरे किसून दिलं आणि त्यामुळे माझी जी जास्तीची कामं होती तर ती पटकन व्हायला मदत झाली. त्यानंतर मी अशी लिस्ट काढून घेते, म्हणजे जेव्हा पण मला काही बनवायचं वगैरे असेल किंवा काही कामं करायचे असतील तर ते विसरू नये यासाठी अशी मी लिस्ट काढून घेते. त्यानुसार मी इथे प्लेटा मांडून घेतलेल्या आहेत आणि त्यानुसारच मी इथे त्यासाठी लागणारं जे साहित्य आहे ते वेगवेगळं काढून घेते आहे, म्हणजे मग एखादा पदार्थ राहिला किंवा काय असं व्हायला नको. तर इथे मी बरंचसं काही करणार आहे, म्हणजे बरीचशी जी पेसी बेसिक तयारी असते तर ती मी करणार आहे आणि ती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर इथे पहिल्यांदा मला जे काही बनवायचं होतं तर ते एका एका प्लेटमध्ये वेगळं वेगळं जे करायचं होतं तर ते मी इथे काढून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आता इथे आपण पाहणार आहोत, एक एक करूनच मी तुम्हाला दाखवणार आहे, म्हणजे तुमच्यासुद्धा अगदी व्यवस्थित लक्षात येईल. जेव्हा आपल्याला एकाच वेळी बरीचशी कामं करायची असतात तर तेव्हा आपण असं पेपरवरती लिहून घ्यायचं आणि जे काही करणार आहोत त्याच्यासाठी काय साहित्य लागणार आहे ते पण लिहून घ्यायचं, म्हणजे मग एखादा पदार्थ राहिला वगैरे असं व्हायला नको. एक्स्ट्राचं जे साहित्य होतं तर ते मी जिथल्या तिथं ठेवून दिलं, म्हणजे मग ओट्यावरती जागा होईल. तर इथे सर्वप्रथम आपण अद्रक लसूणची पेस्ट बनवतोय. यासाठी लसणाच्या अर्ध्या प्रमाणात मी अद्रक घेतलेला आहे. अद्रक छान धुवून घेतलं होतं त्यामुळे त्याच्या साली वगैरे काढून घेतलेल्या नाहीत. आणि त्यानंतर त्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि तेलसुद्धा आपण यामध्ये टाकणार आहोत. थोडीशी हळद टाकायची, म्हणजे अद्रक लसूणची जी पेस्ट आहे ती अगदी छान जास्त दिवसांसाठी टिकते. म्हणजे अद्रक लसूणच्या पेस्टमध्ये हे हळद, तेल आणि मीठ जे आहे ते नॅचरल प्रिझर्वेटिव्ह म्हणून काम करतं आणि अद्रक लसूणची टे जी पेस्ट आहे तर ती अगदी जास्त दिवसांसाठी टिकायला मदत होते. तर पाहू शकता तुम्ही या पद्धतीने एकदम बारीक अशी मी वाटून घेतलेली आहे अद्रक लसूणची पेस्ट अस जर तयार असेल तर आपण बरेचसे व्हेज आणि नॉनव्हेज पदार्थ बनवू शकतो. तर या पद्धतीचे छोटे डबे माझ्याकडे आहेत, म्हणजे मुलींना जे स्कूलमध्ये भाज्या घेऊन जाण्यासाठी असतात तर ते आहेत. आता मोठ्या मुलीला सुट्टी लागलेली आहे, त्यामुळे तिचे जे डबे आहेत तर ते मी इथे ही अद्रक लसूणची पेस्ट ठेवण्यासाठी वापरते आहे. कारण जास्त प्रमाणात मी बनवलेलं नाही, अगदी मला आठ दिवस पुरेल, आठ दहा दिवस तर तेवढी बनवले, त्यामुळे छोट्या डब्यात मी इथे काढून ठेवलेली आहे. याच प्रमाणात बनवली तर तुम्ही जास्त प्रमाणात सुद्धा अशी अद्रक लसूणची पेस्ट जर बनवून ठेवली तरीसुद्धा ती जास्त दिवसांसाठी अगदी छान टिकते. तर इथे आपण पहिली तयारी करून घेतली, अद्रक लसूणची पेस्ट बनवून घेतली. त्यानंतर इथे मी हिरव्या मिरचीचं वाटण बनवते आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये घेते, कारण यामध्ये आपण अद्रक लसूणच वाटलेला आहे म्हणून. तर ज्या जास्त तिखटवाल्या मिरच्या असतात, हिरव्या मिरच्या, त्या घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर इथे आपण त्यामध्ये लसूण टाकला आणि खूप सारी कोथिंबीर टाकली आहे आणि जिरे आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत. तुमच्याकडे जर पुदिना असेल तर तुम्ही पुदिनासुद्धा टाकू शकता. अशा पद्धतीचं जर हिरव्या मिरचीचं वाटण आपण बनवलं तर हे आपण पिठलं बनवण्यासाठी वापरू शकतो किंवा आळूची वडी वगैरे बनवायची असेल तरी वापरू शकतो. तर तुम्हाला हवं असेल तर यामध्ये तुम्ही थोडीशी बडीशेप टाकली तरी चालू शकेल. मी ते यामध्ये फक्त मीठ टाकणार आहे आणि त्यानंतर याला वाटून घेणार आहे, कारण आमच्याकडे थालीपीठ हे जवळजवळ एखादा दिवस सोडून नाश्त्यासाठी बनत असतात. त्यामुळे अशा पद्धतीने हिरव्या मिरचीचं वाटण जर बनवून ठेवलं तर एक दोन वेळा तरी ते उपयोगाला येऊ शकतं. शिवाय जर आपल्याला कोणत्या प्रकारचे पराठे वगैरे बनवायचे असतील तर त्यासाठी सुद्धा आपण हे हिरव्या मिरचीचं वाटण वापरू शकतो. नाहीतर पिठलं बनवण्यासाठी किंवा थापी वडी जी असते तर ती आळूची वडी वगैरे बनवायची असेल तरी तुम्ही जास्त प्रमाणात जर बनवून ठेवलं तर तुम्ही त्यासाठी सुद्धा वापरू शकता. तर इथे मी मला जे थालीपीठ वगैरे बनवायचे आहे तर त्यासाठी मला जेवढ्या प्रमाणात हवी आहे किंवा मी जेवढ्या वेळा थालीपीठ बनवणार आहे त्यानुसारच मी बनवून घेतलेले आहे. तुम्ही जास्त प्रमाणात सुद्धा ही बनवून ठेवू शकता. त्यानंतर इथे मी आहोंकडून नारळ फोडून घेतलेत, कारण मी इडलीचं पीठसुद्धा भिजवणार आहे. म्हणजे इडलीचं पीठ जर बनवलं तर आपण इडली बनवू शकतो, डोसा बनवू शकतो किंवा मग आप्पे वगैरे बनवू शकतो. तर इथे मी दोन नारळ फोडून घेतलेत आणि ते सुद्धा महत्त्वाचं आहे, कारण आपण आयत्या वेळी वापरू शकतो. शिवाय माझ्याकडे भोपळा जो लाल भोपळा असतो तर तो आहे, तर त्याची भाजी मला बनवायची आहे, तर त्याच्यासाठी सुद्धा खिसून वरती टाकण्यासाठी हे ओलं खोबरं उपयोगात येईल किंवा मग पोह्यांवरती सुद्धा वरती ओलं खोबरं टाकावं लागेल. तर त्यासाठी मी दोन नारळ फोडून घेतलेले आहेत. त्यानंतर एखादं कडधान्य हे असावं, म्हणजे मोड आलेलं कडधान्य, म्हणून मी इथे मूग होते आणि संपतच आले होते, त्यामुळे मी इथे सगळेच मूग जे होते तर ते भिजत ठेवलेले आहेत. उद्या सकाळी मी ते पाण्यातून काढून त्याचे मोड आणण्यासाठी बाजूला ठेवून देईल.
एवढी तयारी करून घेतले. त्यानंतर इथे मी शेंगदाणे भाजायला टाकलेले आहेत. तर आमच्या ज्या भाज्या असतात म्हणजे सातारा सांगली म्हणा किंवा कराड कोल्हापूर म्हणा, तर ह्या ज्या भाज्या आहेत तर त्या शेंगदाण्याच्या कुटाशिवाय पूर्णच होत नाहीत. त्यामुळे आम्हाला शेंगदाण्याचं कूट बनवणं हे स्वयंपाकातील खूप महत्त्वाची तयारी वाटते. त्यामुळे मी ते शेंगदाण्याचं जे कूट आहे तर ते बनवून घेते आहे. शिवाय मला वांग्यासोबत वगैरे खाण्यासाठी भाजलेले शेंगदाणेसुद्धा ठेवायचे आहेत आणि पोहे वगैरे बनवते तर त्यामध्ये टाकण्यासाठी शेंगदाण्याच्या डाळीसुद्धा बनवायच्या आहेत. तर यासाठी मी मला जेवढ्या प्रमाणात शेंगदाण्याचं कूट हवं आहे तर तेवढं मी बनवून घेते आहे. यासाठी मी इथे शेंगदाणे भाजून घेते आहे. तर शेंगदाण्याचं कूटसुद्धा जर आपल्याकडे रेडी असेल तर आयत्या वेळी आपण भाज्यांमध्ये टाकू शकतो, रस्सा भाज्या म्हणा किंवा मग आपल्याला जर साबुदाण्याची किंवा वरईची खिचडी वगैरे काही बनवायचं असेल तर त्यामध्ये सुद्धा वापरू शकतो. किंवा आमच्याकडे म्हाद्या बनवतात, म्हणजे शेंगदाण्याच्या कुटाचा म्हाद्या बनवतात, म्हणजे पिठल्यासारखाच असतो तो, तर त्याच्यासाठी सुद्धा शेंगदाण्याचं कूट हवं असतं. तर त्यासाठी मला जेवढ्या प्रमाणात शेंगदाणे हवे आहेत तर तेवढे शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहेत आणि थंड होण्यासाठी बाजूला ठेवून घेतलेत, म्हणजे मग त्याच्यानंतर साली काढता येतील. त्यानंतर इथे आपण रवा भाजून घेणार आहोत. तर हे रव्याचं जे पॅकेट आहे तर ते मला हळदी कुंकूमध्ये भेटलं होतं, तर मी म्हटलं हेच आता भाजून घेऊयात, कारण हे जे पॅकेट आहे ते असं म्हणजे एअर टाईट वगैरे म्हणजे डीमार्टचं कसं असं छान पॅकिंग केलेलं असतं तर तसं नाही आहे, म्हणून मग मी हेच रवा भाजून घेऊया म्हणून मग हे भाजून घेते. भाजताना यामध्ये मी तेल तूप वगैरे काही टाकलेलं नाही, हा रवा मी असाच भाजून घेऊन ठेवणार आहे आणि त्यानंतर जेव्हा आपल्याला उपमा किंवा शिरा बनवायचा असेल तर त्यावेळी मी तिकडे तूप वापरणार आहे. तर त्यामुळे मी असाच भाजून ठेवते आहे. तर बऱ्याच वेळा असं होतं की जर आपण तेलामध्ये किंवा तुपामध्ये भाजून ठेवला तर जास्त दिवस जर जर चुकून राहिला रवा तर त्याचा कुबट असा वास येतो. तर त्यापेक्षा जर आपल्याला हवं तेव्हा आपण त्यामध्ये तूप टाकलं तर मग त्याचा वास वगैरे काही येत नाही. तर मी ते अर्धा किलोचं हे पॅकेट होतं तर एवढं मी हे भाजून घेते, म्हणजे मग जर मला शिरा किंवा उपमा बनवायचा असेल तर यामध्ये मी बनवू शकते. तर जेवढं पॅकेट होतं तर तेवढं मी इथे भाजून घेतलं आणि त्यानंतर थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देते, म्हणजे मग थंड झाल्यानंतर हे भरून ठेवता येईल. आता इथे आपली जवळजवळ अर्धी तयारी झालेली आहे आणि त्यानंतर आता आपण हे जे एकदाच कढई ठेवल्यानंतर जे काही काम करायचं असेल तर ते मी एकदाच करून घेते. त्यामुळे आपण याच कढईमध्ये शेंगदाणे भाजले होते आणि त्यानंतर रवा भाजला. तर त्यानंतर आता इथे मी मसाला बनवते. यासाठी मी इथे कढईमध्ये धणे टाकलेले आहेत, साधारण दोन तीन चमचे धणे टाकले. त्यानंतर एक मोठा चमचा जिरे टाकलेले आहेत, हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर तीळ टाकले तिथे मी साधारण दोन मोठे चमचे तीळ टाकलेत. इथे आपण सुक्या भाजीसाठीचा मसाला बनवतोय, सुक्या भाजीसाठी वापरू शकतो किंवा मग भरल्या भाजीसाठी सुद्धा वापरू शकतो. तर इथे याचा छान खमंग असा वास येऊ लागला आणि तीळ जेव्हा फुलू लागले तर तेव्हा मी काढून एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी ठेवून दिलेला आहे. आणि त्यानंतर त्याच कढईमध्ये आपल्याला इथे शेंगदाणे टाकायचे आहेत. तर इथे आम्हाला सर्व भाज्यांमध्ये शेंगदाणे टाकण्याची सवय आहे, त्यामुळे मी इथे शेंगदाणे टाकलेले आहेत.
तुम्हाला जर शेंगदाणे तुम्ही कमी प्रमाणात खात असाल किंवा खोबरं जास्त खात असाल तर त्यानुसार सुद्धा तुम्ही हे, हे प्रमाण ठरवू शकता. त्यानंतर शेंगदाणे भाजून घेतले आणि इथे मी खोबरं यामध्ये टाकलेलं आहे. साधारण एक वाटी खोबरं आहे आणि एक वाटी शेंगदाणे मी इथे घेतलेले आहेत. कारण इथे मी हा जो मसाला बनवते तो भरल्या भाजीसाठी सुद्धा बनवते आणि सुक्या भाजीसाठी सुद्धा बनवते. म्हणजे जर आपल्याला भरलं कारलं बनवायचं असेल किंवा भरलं वांगं, भरली मिरची बनवायची असेल तर त्यासाठी वापरू शकतो. किंवा मग जर आपण भेंडी फ्राय बनवतो तर भेंडीच्या वरती टाकण्यासाठी किंवा मग जर उसळी वगैरे बनवल्या तर त्याच्या त्याच्यासाठी सुद्धा आपण हा मसाला वापरू शकतो. किंवा मग जर चटणी म्हणून सुद्धा वापरू शकतो. मी तरी हा मसाला जो आहे तो आळूची वडी वगैरे बनवल्यानंतर त्याच्यावरती आळूची वडी कट करून जेव्हा आपण फ्राय करून घेतो तर त्याच्यावरती सुद्धा टाकण्यासाठी मी हा मसाला वापरते. तर हे शेंगदाणे, तीळ आणि खोबरं वगैरे हे भाजून एका ताटामध्ये काढून घेतलं आणि त्यानंतर जे ओले पदार्थ होते म्हणजे त्यामध्ये इथे कोथिंबीर आहे, कढीपत्ता आहे, अद्रक आहे आणि लसूण आहे, तर ते सुद्धा या कढईमध्ये टाकलेलं आहे आणि छान डाग पडेपर्यंत याला सुद्धा भाजून घेतलेला आहे. म्हणजे मग हा मसाला छान टिकायला मदत होते. तर हे आपल्याला छान असं थंड करून घ्यायचं आहे आणि तोपर्यंत आपण आता दुसरी तयारीसुद्धा करणार आहोत, कारण ती कढई ठेवलेली आहे तर त्याच कढईमध्ये हे पदार्थ मी भाजून घेणार आहे. कमीत कमी भांडी काढता जर आपण एकदा नियोजन केलं की आपल्याला काय करायचं आहे तर मग आपण कमी भांडी काढतासुद्धा बऱ्याचशा गोष्टी म्हणजे बरंचसं प्रिपरेशन करू शकतो, कारण जास्त भांडी जर काढली तर ती आपल्यालाच घासावी लागणार आहेत. त्याच कढईत इथे मी खोबरं भाजण्यासाठी टाकलेलं आहे. एक मोठी वाटी म्हणजे वाडगा म्हणू शकतो, मोठा जो वाडगा असतो तर तेवढं भरून मी इथे खोबरं भाजण्यासाठी टाकलेलं आहे. म्हणजे जी खोबऱ्याची वाटी असते ती साधारण दीड वाटी, दीड पावणे दोन वाटी एवढं खोबरं हे किसून घेतलं होतं आणि याचा कलर चेंज होईपर्यंत याला छान असं भाजून घेतलेलं आहे. इथे मी वाटण बनवते, म्हणजे हे वाटण आपण व्हेज किंवा नॉनव्हेजसाठी वापरू शकतो. त्याच कढईत मी एक मोठी हिरवी मिरची आहे तर तिचे दोन तुकडे करून टाकले. त्यानंतर लसूण पाकळ्या आणि अद्रक टाकलेलं आहे. हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे मसाला नंतर जास्त परतण्याची गरज लागत नाही किंवा मग त्याचा सुगंधसुद्धा अगदी छान येतो. त्यानंतर मीडियम आकाराचे दोन कांदे जे होते तर ते मी उभे कट करून घेतले होते आणि दोन टोमॅटोसुद्धा कट करून घेतले होते, ते सुद्धा यामध्ये टाकलेत आणि यालासुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे. यालासुद्धा अगदी छान डाग पडेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तो तर साधारण मी हे नॉनव्हेजसाठीच बनवते, म्हणजे जर अंडं बनवलं म्हणजे अंड्याचा रस्सा वगैरे किंवा चिकन वगैरे बनवलं आणि मच्छी करी वगैरे बनवली किंवा मग कोळंबीचा रस्सा वगैरे बनवला तर त्यासाठी वापरू शकतो. किंवा मग याच्यातील थोडं वाटण घेऊन आपण वांग्याचा रस्सा किंवा शेवग्याचं जे रस्सा भाजी बनवतो, बटाट्याची रस्सा भाजी, तर त्यासाठी सुद्धा रस्सा भाजीसाठी एक एक चमचा जरी वापरला तरीसुद्धा चालू शकेल.
त्यानंतर इथे मी कोथिंबीर आणि पुदिना घेतला होता, त्याचबरोबर कोथिंबीरच्या ज्या काही काड्या असतात तर त्यासुद्धा घेतलेल्या आहेत. हे सर्व आपल्याला वाटणामध्ये टाकून छान असं वाटण बनवून घ्यायचं आहे. आणि हे जो कढईतला मसाला आहे तो तो थंड झाल्यानंतर आपण हे वाटून घेणार आहोत. तोपर्यंत आपण शेंगदाणे इथे ठेवले होते तर ते छान थंड झालेले आहेत. इथे सुपामध्ये घेऊन मी त्याच्या डाळी करून घेते, म्हणजे मग मला ज्या डाळी बाजूला काढून ठेवायच्या आहेत पोह्यासाठी वगैरे तर त्या मी काढून ठेवू शकते. तर साधारण हे जे शेंगदाणे आहेत ते आपण छान मंद आचेवरती खरपूस भाजले होते, त्यामुळे हाताने जरी याला असं चोळून घेतलं थोडंसं तरी छान अशा याच्या डाळी निघतात. आणि इथे आता मी तुम्हाला हे ज्या डाळी आहेत ते पाकडून के जर आपण घेतलं तर जास्त कचरा वगैरे होता, तर तसं न करता आपल्याकडे हा जो झारा असतो तर त्यांनीसुद्धा आपण याच्यातील जी टरफलं असतात तर ती अशा पद्धतीने पटकन वेगळी करू शकतो. म्हणजे फक्त डाळी डाळी वरती राहतील आणि जी टरफलं आणि जे काही कचरा वगैरे आहे तर तो खालीच राहील. तर अशा पद्धतीने सुद्धा आपण पटकन या डाळीतून ही जी टरफलं आहे तर ती बाजूला करू शकतो. माझ्याकडे एक बरणी आहे आणि ती बरणी भरून मी या पद्धतीने डाळी बनवून ठेवत असते. म्हणजे मग पोह्यात वगैरे आपल्याला जर पटकन टाकायचं असेल तर आपण टाकू शकतो, किंवा इडली किंवा आंबोळीसोबत शेंगदाण्याची चटणी बनवतात तर त्यासाठी सुद्धा ह्या डाळी उपयोगी होतील. शिवाय मग जर आपल्याला चिवडा वगैरे काही बनवायचा असेल किंवा भेळ बनवतात, म्हणजे माझ्याकडे भडंग बनवलेला असतो तर मुली सहा वाजता वगैरे भेळ बनवतात, म्हणजे त्या जे चिरमुरे आहेत तर किंवा म्हणजे जो भडंग आहे त्यामध्ये कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, लिंबू वगैरे टाकून, तर अशी जर डाळ आपल्याकडे असेल तर तीसुद्धा आपण त्यामध्ये टाकू शकतो. बरेच जण उपम्यामध्ये सुद्धा टाकतात, तर त्यासाठी नंतर आयत्या वेळी आपल्याला हे सर्व करण्याची गरज लागत नाही. तर इथे मी तुम्हाला काही ज्या बेसिक जी तयारी असतात तर तेच मी तुमच्यासोबत शेअर करते, कारण मी अशाच पद्धतीने नेहमी हे सर्व करून ठेवत असते. आणि बऱ्याच जणांकडे म्हणजे आमच्या भागात म्हणजे आमचा सातारा कराड वगैरे आहे तर तिकडच्या सर्व घरांमध्ये अशाच पद्धतीने स्वयंपाक केला जातो आणि अशीच जी तयारी जी काय आहे तर ती अशीच असते. तर त्यामुळे मी शेअर केलेला आहे. आणि आता मुलांचे exam चालू होणार आहे तर या व्हिडिओपासून तुम्हाला थोडीफार मदतच होईल. ही भरणी आहे आणि ही भरून ठेवली तर मला पटकन आयत्या वेळी याच्यातील डाळी वापरता येतात. तर हे माझं काम झालेलं आहे. त्यानंतर खाण्यासाठी जे मला शेंगदाणे बाजूला काढून ठेवायचे होते ते मी काढून ठेवले आणि त्यानंतर आता आपण शेंगदाण्याचं कूट बनवून घेतोय. तर इथे मी अगदी जास्त बारीक शेंगदाण्याचं कूट वाटून नाही घेणार, थोडंसं जाडसर ठेवणार आहे. म्हणजे जर मला साबुदाण्याची खिचडी वगैरे बनवली तर त्यामध्ये सुद्धा वापरता येईल आणि भाज्यांमध्ये सुद्धा वापरता येईल असं. तर या पद्धतीने मी मसालासुद्धा बनवून ठेवला आहे आणि वाटणसुद्धा बनवून ठेवलेलं आहे. त्यामुळे एवढ्या प्रमाणात जर मी बनवलं शेंगदाण्याचं कूट तरी मला पुरू शकेल, कारण मग दुसरंसुद्धा म्हणजे पालेभाज्यासुद्धा होतील किंवा मग दुसरं नॉनव्हेज वगैरे सुद्धा होईल, तर एवढं शेंगदाण्याचं कूट मला पुरेसं होईल. तर इथे आपलं बरंचसं काम झालेलं आहे, म्हणजे शेंगदाण्याचं जे होतं शेंगदाणे भाजणे किंवा त्याच्या डाळी वगैरे बनवणं आणि कूट करणं ते झालेलं आहे. त्यानंतर आपण सुक्या भाजीसाठीचा जो मसाला भाजून ठेवला होता तर तो आपण वाटून घेणार आहोत. इथे या मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्वप्रथम आपण शेंगदाणे वाटून घेतले, म्हणजे जर उपवासासाठी लागणारं कूट असेल तरीसुद्धा काही प्रॉब्लेम येणार नाही म्हणून. आणि त्यानंतर आपण आता हे जो सुका मसाला आहे म्हणजे यामध्ये आपण पाणी वगैरे वापरणार नाही तर ते आपण वाटून घेतोय. तर जे भाजलेलं साहित्य होतं तर ते टाकलं, त्यानंतर त्यामध्ये एक चमचा मीठ टाकलं, एक चमचा हळद टाकली, त्यानंतर काश्मीरी रेड चिली पावडर जी असते तर ती टाकलेली आहे. त्यानंतर एक चमचा गरम मसाला पावडर टाकले. ही गरम मसाला पावडर मी घरीच बनवलेली आहे. आणि त्यानंतर यामध्ये आपण घाटी मसाला टाकणार आहोत. आमचा घरी बनवलेला जो घाटी मसाला असतो तो साधारण पाच सहा चमचे मी यामध्ये टाकते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तिखट आणि मीठ करू शकता. इथे मी याला असं वाटून घेतलेलं आहे, थोडंसं बंद चालू करत वाटून घेतलेलं आहे. याला एकसारखं करून घ्यायचं आणि अजून एकदा मिक्सरवरती वाटून घ्यायचं. तर पाहू शकता तुम्ही या पद्धतीने याची अशी मूठ वळू लागलेली आहे. म्हणजे जर तुम्हाला कोणतीही भरली भाजी जर बनवायची असेल तर यापासून तुम्ही भरली भाजीसुद्धा बनवू शकता किंवा मग तुम्ही सुक्या भाजीसाठी सुद्धा हा मसाला वापरू शकता. तर इथे हा मसालासुद्धा आपला बनवून तयार झालेला आहे. आणि चटणी म्हणून खायलासुद्धा म्हणजे आपली जर शिळी चपाती वगैरे असेल किंवा ताजी चपाती असो तर त्यावरतीसुद्धा आपण ही चटणी थोडीशी अशी स्प्रिंकल करून किंवा गरम गरम भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकतो. तर हे झाल्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे नॉनव्हेजसाठी किंवा व्हेज रस्सा भाजी किंवा जे काही बनवायचं आहे तर त्यासाठी मसाला जो बनवणार आहे तर ते वाटून घेतोय. यासाठी जे भाजलेलं खोबरं होतं तर ते मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेलं आहे. त्यानंतर कोथिंबीर, पुदिना आणि ज्या कोथिंबीरच्या काड्या होत्या तर त्या टाकलेल्या आहेत. आणि त्यानंतर इथे यामध्ये मी जे अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीर आणि टोमॅटो भाजून हे कांदा आणि टोमॅटो भाजून घेतलेलं होतं तर ते यामध्ये टाकलेलं आहे. त्यानंतर याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक चमचा मीठ टाकलं आहे, त्यानंतर एक चमचा हळद टाकले, त्याचबरोबर एक चमचा जी रेड चिली पावडर असते, काश्मीरी रेड चिली पावडर, तर ती टाकलेली आहे. त्याचबरोबर होममेड गरम मसाला जो होता तो यामध्ये मी टाकलेला आहे आणि याला बिना पाणी घालता असंच वाटून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर यामध्ये पाणी न घालता तुम्ही असंच हे वाटूनसुद्धा ठेवू शकता एखाद्या डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये. मात्र मी हा मसाला जो आहे तर तो नंतर मी परतून घेणार आहे. यासाठी मगाशी जे आपण अद्रक लसूणची पेस्ट वगैरे बनवलेलं भांडं होतं ते आणि जी कढई वगैरे होती तर ती मी व्यवस्थित धुवून घेतली आणि कारण आपल्याला अन्न बिलकुलसुद्धा वाया घालवायचं नाही आणि ते पाणी मी यामध्ये टाकलं आणि याला मिक्सरमध्ये एकदम छान बारीक असं वाटून घेतलेलं आहे. एकदम बारीक असं वाटून घ्यायचं, म्हणजे यापासून आपण जे पण बनवू तर ते एकदम त्या रश्श्याला वगैरे छान असा दाटसरपणा येतो. तर इथे पाहू शकता तुम्ही याचा कलरसुद्धा अगदी छान आलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही असंच हे एखाद्या डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवू शकता. मात्र मी इथे परत तीच कढई होती ती धुवून नंतर गॅसवरती गरम करायला ठेवली आणि त्यानंतर त्यामध्ये एक साधारण तीन चार चमचे तेल टाकलं. त्यानंतर एक चमचा काश्मीरी रेड चिली पावडर आणि नंतर चार पाच चमचे घाटी मसाला टाकलेला आहे. कारण मी यानंतर जी काही भाजी बनवेल म्हणजे जे काही नॉनव्हेजचा रस्सा वगैरे बनवेल तर त्यामध्ये मी नंतर तिखट वगैरे टाकणार नाही, म्हणजे घाटी मसाला वगैरे वापरणार नाही. यातील फक्त मसाला जरी टाकला तर नंतर आपली जी रस्सा भाजी आहे तर ती तयार होईल. त्यानंतर वाटलेलं हे जे वाटण होतं तर ते नंतर यामध्ये मी टाकलेलं आहे आणि इथे मी हा जो मसाला आहे तर तो छान असा शिजवून घेणार आहे. त्यामुळे ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मी वाटून घेतलं त्यामध्ये सुद्धा पाणी टाकलं आणि ते पाणीसुद्धा यामध्ये टाकलेलं आहे. अशा पद्धतीने जर आपण हे वाटण आहे तर ते छान शिजवून घेतलं तर नंतर जेव्हा आपण स्वयंपाक बनवतो तेव्हा हे मसाला शिजण्यासाठीचा जो वेळ असतो तर तो वेळ आपला वाचतो. शिवाय मग आत्ता आपण एकाच वेळी हा मसाला जर छान शिजवून घेतला तर मग तो पदार्थसुद्धा अगदी छान असा टेस्टी बनतो. तर हा मसाला माझा शिजतोय, कारण हा मसाला शिजायला मला अजून जास्त वेळ लागणार आहे. तोपर्यंत मी त्या भांड्यावरती म्हणजे कढईवरती झाकण ठेवलं आणि त्यानंतर आता मी इथे पुढची तयारी करते. तर इथे मी पोहे चाळून घेणार आहे. तर इथे आपण आधीच रवा भाजून ठेवलेला आहे, म्हणजे नाश्त्यासाठी रवा आणि उपमा आपण बनवू शकतो. त्यानंतर मी इथे हिरव्या मिरचीचं वाटणसुद्धा बनवलेलं आहे, म्हणजे आपल्याला थालीपीठाचा सुद्धा ऑप्शन आहे. थालीपीठ आपण नाश्त्यासाठी किंवा जेवणासाठी सुद्धा बनवू शकतो. त्यानंतर इथे पोहे मी आता चाळून ठेवते, म्हणजे मग आयत्या वेळी आपल्याला हे पोहे चाळत बसण्याची गरज लागत नाही. मी जेव्हा पण राशन भरते तर तेव्हा अशा पद्धतीनेच पोहे वगैरे चाळून भरते, म्हणजे मग आयत्या वेळी पटकन घेऊन आपण हे वापरू शकतो. माझ्याकडे जेवढे पोहे होते तर ते मी चाळून घेतलेले आहेत, कारण आता माझं राशनसुद्धा संपलेलं आहे, त्यामुळे एवढ्या प्रमाणातच माझ्याकडे पोहे राहिले होते आणि ते मी आता यामध्ये चाळून भरलेले आहेत, म्हणजे आयत्या वेळी आपण हे वापरू शकतो. तर पोहे चाळण्याचं कामसुद्धा माझं झालेलं आहे आणि याआधी आपण रवासुद्धा भाजून ठेवलेला आहे आणि एवढं काम आपलं झालं. आणि त्यानंतर मध्ये मध्ये जो मसाला आपण म्हणजे जे वाटण आहे ते आपण शिजत ठेवलं होतं, परतून घेतलं होतं, तर ते सुद्धा मी मध्ये मध्ये चेक करत होते आणि इथे पाहू शकता तुम्ही याला छान असं तेल सुटलेलं आहे आणि हा मसालासुद्धा छान शिजलेला आहे. तर इथे आपला रवासुद्धा थंड झाला होता, तो सुद्धा मी बरणीमध्ये भरून ठेवलेला आहे. पोहे चाळून ठेवले, शेंगदाण्याचं कूट झालं, इथे हिरव्या मिरचीचं वाटण झालं, अद्रक लसूणची पेस्ट झाली, त्यानंतर इथे खोबरं म्हणजे जे नारळ फोडून घेतला, त्यानंतर कडधान्य मूग भिजत घातलेले आहे, त्याचबरोबर सुक्या भाजीसाठीचा जो मसाला आहे तो सुद्धा आपला इथे तयार आहे. त्यानंतर शेंगदाण्याच्या डाळी भाजून झालेल्या आहेत आणि इथे हा जो मसाला आहे तो सुद्धा आपला शिजून तयार झालेला आहे आणि तो मी थंड करण्यासाठी इथे बाजूला काढून ठेवलेला आहे. एवढी सगळी पूर्ण तयारी आपली झालेली आहे. आता फक्त मला इडली डोशासाठीचं जे तांदूळ आणि डाळ भिजत ठेवायचं होतं तर ते भिजत ठेवायचं आहे आणि बरीचशी तयारी आपण केलेली आहे. या पद्धतीने जर आपण आधीच अशी तयारी करून ठेवली, त्याचबरोबर कोणत्या दिवशी नाश्त्यासाठी काय बनवायचं आहे आणि स्वयंपाकामध्ये काय बनवायचं आहे हे जर आपण ठरवून ठेवलं आणि त्या पद्धतीने जर प्रिपरेशन केली तर मग स्वयंपाकाला किंवा नाश्त्याला बिलकुलसुद्धा वेळ लागत नाही. शिवाय आता मुलांच्या परीक्षा येत आहेत आणि आपल्याला त्यांच्याकडे सुद्धा लक्ष द्यायचं आहे, त्यामुळे या पद्धतीने मी अशी पूर्वतयारी करून ठेवलेली आहे आणि मग आता स्वयंपाकाचं नाश्त्याचं काही टेन्शन उरणार नाही, त्यामुळे मुलांच्या अभ्यासाकडे आपण लक्ष देऊ शकतो. त्यामुळे मुलांना किंवा घरच्यांना खायला, नाश्त्याला, जेवणाला वगैरे व्यवस्थित भेटतं आणि आपल्यालासुद्धा स्वयंपाकामध्ये घाई होत नाही, त्यामुळे आपली चिडचिडसुद्धा होत नाही. तुम्हाला इथे वाटलं असेल की हा व्हिडिओ खूप मोठा आहे किंवा मी जास्तीची बडबड करते की काय, पण या पद्धतीची पूर्वतयारी मी खूप दिवसापासून करते आणि याचा मलासुद्धा फायदा झालेला आहे आणि तो फायदा तुम्हाला व्हावा आणि इथे मी जे काही सांगत आहे ते तुम्हाला व्यवस्थित समजावं एवढाच माझा उद्देश आहे आणि त्यामुळे मी अगदी स्पष्ट कळावं यासाठी अगदी डिटेल्समध्ये हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? या व्हिडिओमधील काही जरी तुम्हाला आवडलं असेल तर मला कमेंट करून सांगा आणि मुलांच्या exam लवकरच येत आहेत, त्यामुळे तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने प्रिपरेशन नक्की करून पहा आणि मला आशा आहे की याचा तुम्हाला फायदाच होईल. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला जरा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीमध्ये सुद्धा शेअर करा. त्याचबरोबर तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या इथून पुढे येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.